Hi guys, welcome back to my channel JiMit1217. आज आम्ही चालले आहे देवबाग बीचला. And the wait is over. आता आली आहे तेजस एक्सप्रेस, ज्यात आम्ही बसून जाणार आहे. गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये बसले आहेत. मी तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट दाखवते की सिटिंग कसे सीट्स आहेत. इथे एका साईडला तीन सीट्स आहेत आणि या साईडला दोन सीट्स आहेत आणि बेस्ट सीट्स हे आहेत, आमने सामने दो दो. म्हणजे तुम्हाला गेम्स खेळायचं तर खेळू शकता, खायला पण एकसाथ हे दोन सीट्स आहेत आणि विंडो. मी आता तुम्हाला स्क्रीनच्या म्हणजे सीटच्या पाठी काय आहे ते दाखवते. ही एक स्क्रीन आहे, पण ती काही कामाची नाही, ती चालत नाही. आणि ना इथे म्हणजे लाईक अ टेबल आहे, जिथे तुम्ही गेम्स खेळू शकतात आणि खायला खाणं जेव्हा येईल तेव्हा तुम्ही खाऊ पण शकतात.
नाही, मी ग्रीन होतो.
इथे एक बॉटल ठेवण्यासाठी जागा आहे आणि इथे तुमचे काय सामान असेल तर ठेवू शकतात. आणि हे आहे म्हणून मितुल आणि मम्मा खेळत आहेत लुडो.
1, 2, 3.
आणि आम्हाला न्यूजपेपर पण दिले आहेत वाचण्यासाठी. मी सांगते, मी इथे व्हिडिओ बनवते आहे. हे दोघी बिझी आहेत खेळण्यामध्ये आणि खाण्यामध्ये आणि बाबा न्यूजपेपर वाचण्या. हे आम्ही काम करत आहे.
ह्याच्यामध्ये नूडल्स.
आला आहे काहीतरी स्पेशल, बघूया काय आहे.
मला पण दिलं आहे बघा. ह्याच्यामध्ये काय आहे आपल्याला माहित आहे. मी छोटा मुलगा आहे तरी पण कॉफी पितो. मी कॉफी पिता, चहा पितो, यांना काय माहित आहे मी कॉफी पितो. आणि फ्रुटी दिलेली आहे बघितलं, आणि गुड्डे आणि हे हे मी तुम्हाला हे बघा, हे आम्हाला खायला काहीतरी दिलं आहे. मला वाटतं ह्याच्यामध्ये फ्राईड राईस असणार आणि ह्याच्यामध्ये हे नूडल्स असणार.
उपमा
मी नाही खात.
आणि यात आहे अंड्याचा पोळा.
हो. मग मी नाही खात उपमा.
आणि यात काय आपण बघू. हा केप आहे,
मी काढू
केप आहे, केप.
डायरेक्ट हाड. उपमा नाही आवडत
आम्ही नॉनव्हेज सांगितलेलं म्हणून अंड्याचा पोळा आलाय.
मला, उपमा नाही आवडत.
आणि यात आहे bread butter.
Butter कुठे आहे?
So this is our special tea, बोल, स्पेशल ब्रेकफास्ट.
नाही, ती काय पण बोलतोय, चीज नाहीये.
अरे मम्मा आणि बाबांचा पण नाश्ता आला आहे.
एक आहे.
So let open it.
ते कोणतरी
Mamma आणि बाबांना अंड्याच्या पोळ्याच्या ऐवजी काय आलं असेल? मला खूप एक्साइटमेंट आहे, बघू आपण.
उपमा आला रे.
पोहा आला आहे एकात. व्हेजमध्ये जरा वेगळा सँडविच आहे. आम्हाला ब्रेड बटर दिलाय आणि त्यांना एक सँडविच सारखं दिलं सॉस पण लावून.
तू हात काढ ना.
आता बंद करा, मी सांगितल्यावर चालू चालू करा. बघू, आता बंद कर ना मितुल.
आम्हाला तर थोडं थोडं मीन्स खूप वेळानंतर आता आम्हाला आलं आहे खायला. तर बघूया आज खायला काय आहे आत्ता या टायमाला.
मोबाईल घ्या.
बघू आज फर्स्ट, आता फर्स्ट आयटम काय आहे. आमटी. बघू यात काय आहे.
नेक्स्ट काय आहे बघू चला.
Rice.
Fried rice.
Obviously आमटीवर राईस.
माझा फेवरेट.
हे आहे दही.
ती खायची दही असते, प्यायची नसते.
हा आहे सॉफ्ट केक. आणि यात काय आहे आपण बघू.
बघू चला. ये, काय मज्जा येणार आहे आज. आमटी मी पहिल्यांदा खाणार आहे.
आणि यात आहे
आणि हे मी खातो ना कधी.
चपाती, रोटी.
म्हणजे चपाती रोटी नाही ना.
चपाती म्हणजे रोटी सेम.
चपाती येते त्याला. ते कोणाला पाहिजे का चपाती?
बोल.
हे होतं व्हेज आणि आता हे आहे नॉनव्हेज. बघूया नॉनव्हेजमध्ये काय काय आहे. यात आहे राईस, ही परत दही आहे. यात काय आहे? यात चपाती आहे, परत केक आणि
आता
ही आहे नॉनव्हेज ग्रेव्ही. गाईज, आता आम्ही पोचले आहेत देवबागला आणि ना आम्ही इथे आले आहेत. आणि आमचा प्रवास खूप हेक्टिक होता, कारण आमची ट्रेन लेट झालेली, म्हणून आम्ही लेट आले जरासं, म्हणून आम्ही लेट झालेत म्हणून आमचे जे वॉटर ॲक्टिव्हिटीज होते ते बंद झालेत. आम्ही ना आल्यात, पण स्कुबा डायव्हिंग तर असे वॉटर ॲक्टिव्हिटीज बंद झाल्यात. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्हाला 25 मेच्या आधी यावं लागेल आणि इथे बेस्ट टाईम यायचं आहे ऑक्टोबर नंतर. ऑक्टोबर टू मे वेकेशन तुम्ही येऊ शकता, पण 25 तारखेच्या आधी, कारण 25 नंतर इथे वॉटर ॲक्टिव्हिटीज बंद होतात, कारण गव्हर्नमेंटने रूल काढला आहे की 25 मार्च मेपासून सगळे वॉटर ॲक्टिव्हिटीज बंद करायचे. कारण तुम्ही बघू शकतात हे एवढं केवढं लांब लांब लाटा येतात, जोरात लाटा येतात म्हणून.
आम्ही इथे साळगावकर बीच रिसॉर्ट इथे स्टे करत आहेत आम्ही. तुम्ही पाहू शकता की इथे एकदम अशी ग्रीनरी आहे, राहायची प्लेस पण एकदम चांगली आहे. आणि अगर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही कनिष्का टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांना या स्क्रीनवर दिसणारा नंबर जो दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हा होता पार्ट 1. आता पार्ट 2 तुम्हाला अगर बघायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता पार्ट 2 लवकरच येईल आणि पार्ट 2मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कुठे कुठे फिरले या 3 दिवसात आणि काय काय एन्जॉयमेंट केली, काय काय कुठे कुठे एन्जॉय केलं आणि सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर wait for part 2. This was part 1. Thank you so much for watching. Bye.